सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार श्रोते हो, तर आज आपण पाहणार आहोत March 2024 आणि या महिन्यामध्ये कोणते सण आणि उत्सव आलेले आहेत त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच पौर्णिमा तिथी, अमावस्या तिथी, एकादशी तिथी या संपूर्ण गोष्टींची आपण माहिती पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर या महिन्याची शुभ सुरुवात होत आहे शुक्रवार दिनांक 1 तारखेला. त्यानंतर 3 तारखेला आलेली आहे गजानन महाराज प्रकट दिन शेगाव. ही भानुसप्तमी, कालाष्टमी व श्री वामन बाबा प्रकट दिन याच दिवशी आहे. गजानन महाराजांचं खूप मोठं असे यात्रा उत्सव शेगावला होत असते. त्यानंतर 5 तारखेला आहे रामदास नवमी व संत मुक्ताबाई यात्रा मुक्ताई नगर. 6 तारखेला आलेली आहे एकादशी, पण आपण या एकादशीचा उपवास न करता आपण भागवत एकादशीचा उपवास करतो, ती आहे 7 तारखेला गुरुवारी. आणि सर्वात मोठा उत्सव ज्याची आतुरता आपल्याला असते ते म्हणजे महाशिवरात्री, ती 8 तारखेला आलेली असून दिन वार आहे शुक्रवार आणि निशीथ काल आहे उत्तर रात्री 12 वाजून 25 मिनिटं ते उत्तर रात्री 1 वाजून 13 मिनिटापर्यंत निशीथ काल महाशिवरात्रीचा असेल. संत गाडगेबाबा जयंती याच दिवशी आहे आणि विशेष म्हणजे जागतिक महिला दिन देखील याच दिवशी आहे. 9 तारखेला आलेली आहे अमावस्या. माघ महिन्याची समाप्ती येथून होत आहे आणि फाल्गुन महिन्याला सुरुवात होत आहे. 9 तारखेला अमावस्या लागत आहे 6 वाजून 18 मिनिटांनंतर आणि 10 तारखेपर्यंत ती अमावस्या दुपारी 2 वाजून 30 मिनिटापर्यंत असेल. आणि 10 तारखेलाच रविवारी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जन्मदिन, यांनीच महिलांना साक्षर बनवलं, त्यांचीच पुण्यदिन या दिवशी आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीराजे बलिदान दिन वढू बुद्रुक हा 11 तारखेला सोमवारी आहे. तसेच गोकर्ण महाबळेश्वर रथयात्रा देखील याच दिवशी आहे. 12 तारखेला आलेला आहे रामकृष्ण परमहंस यांची जयंती, तसेच यशवंतराव चव्हाण यांचा जन्मदिन. संभाजीराजे धर्मवीर दिन धर्मवीरगड पेडगाव ता श्रीगोंदा हे देखील 13 तारखेला आलेले आहे बुधवारी. तसेच 14 तारखेला आहे मीन संक्रांती आणि 15 तारखेला शुक्रवारी जागतिक ग्राहक हक्क दिन याच दिवशी आलेला आहे. तसेच 16 तारखेला राष्ट्रीय लसीकरण दिन देखील शनिवारी आलेला आहे आणि दुर्गाष्टमी 17 तारखेला आलेली आहे व 20 तारखेला पुन्हा या महिन्यातील दुसरी एकादशी अमालकी एकादशी या नावाने संबोधले जाते आणि ही 20 तारखेला बुधवारी आलेली आहे. तसेच जागतिक वनीकरण दिन 21 तारखेला गुरुवारी आलेला आहे. जागतिक जल दिन 22 तारखेला शुक्रवारी आलेला आहे. तसेच जागतिक हवामान दिन व क्रांतीवीर भगतसिंग, राजगुरू व सुखदेव शहीद दिन याच दिवशी आलेला आहे. याच दिवशी या थोर क्रांतीवीरांना फाशीची शिक्षा झालेली होती. तर यांची शहीद दिन आहे तो म्हणजे 23 मार्चला आणि 24 मार्चला आहे होलिका प्रतिपन व हुताशनी पौर्णिमा. पौर्णिमेची या दिवशी सुरुवात होत आहे सकाळी 9 वाजून 54 मिनिटांनंतर. तसेच हा दिवस 24 मार्च हा दिवस जागतिक क्षय दिन देखील आहे. आणि 25 तारखेला आलेला आहे धुलिवंदन म्हणजेच करी दिन आणि या दिवशीची पौर्णिमा दुपारी 12 वाजून 29 मिनिटापर्यंत राहणार आहे. आणि यानंतर वसंत उत्सवारंभ 26 तारखेला होत आहे आणि 27 तारखेला आहे संत तुकाराम महाराज बीजोत्सव देहू व जागतिक रंगभूमी दिन देखील याच दिवशी आहे. आणि या महिन्यातील संकष्ट चतुर्थी आहे 28 मार्चला आणि चंद्रोदय आहे 9 वाजून 13 मिनिटांनी व तसेच शिवजयंती आहे तीही तिथीनुसार 28 मार्चला. 29ला आहे गुड फ्रायडे, हा पारशी लोकांचा सण असतो आणि तो 29 मार्चला आहे. त्यानंतर 30 तारखेला आलेली आहे रंगपंचमी आणि 31 मार्चला आलेला आहे ईस्टर संडे व संत एकनाथ षष्ठी आणि याच दिवशी पैठण येथे खूप मोठी यात्रा असते. तर अशा प्रकारे मार्च महिन्याची संपूर्ण माहिती तुम्हाला आता झालीच असेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही महाशिवरात्री कधी आहे, रंगपंचमी कधी आहे याची संपूर्ण माहिती होईल. धन्यवाद.